नांदायला आलेलो असतो, असं आहे. त्यामुळे आपण खूप प्रेमानं हे केलं पाहिजे. मुसलमानाचं पोरगं कधी त्याच्या मशिदीमध्ये चित्रपटातलं गाणं वाजवत नाही महाराज, इतकं पवित्र मानतो तो. लघुशंकेला गेल्यानंतर सुद्धा ती माणसं किती शारीरिक शौच पाळतात याचा अभ्यास आपल्याला सगळ्यांना आहे. आपली परंपरा सुद्धा आपण स्वच्छ ठेवायची, सेवेची ठेवायची, परंपरेची ठेवायची, भजन भजन वैभवाची ठेवायची. तुम्ही जर द्वारकेला गेले तर तिथला देव उत्सवप्रिय आहे. तुम्ही जर वृंदावनला गेले तर तिथला देव शृंगारप्रिय आहे. तुम्ही जर जगन्नाथपुरीला गेले तर तिथला देव भोगप्रिय आहे. जगन्नाथपुरीला भोग खूप चांगला बनतो, नैवेद्य देवाचा. द्वारकेला उत्सव खूप चांगले होतात, वृंदावनला शृंगार खूप चांगला होतो. म्हणजे एक शृंगार प्रिय, एक उत्सव प्रिय जगन्नाथाचा देव, जगन्नाथपुरीचा देव हा भोगप्रिय. पण या उलट तुम्ही पंढरपूरला गेले तर तिथं मळालेलं धोतर, फाटलेली टोपी, गळ्यातला विणा, हातातली तुटलेली चिपडी आणि न वाजवता येऊन सुद्धा माझ्या पंढरीनाथाच्या भजनामध्ये डौलणारा वारकरी त्या देवाला भजन प्रिय म्हणतोय. हा देव भजन प्रिय आहे, त्याला दुसरं काही लागत नाही. काय लागतं दुसरं त्याला? देवाला भजन द्यायचं, भजनाच्या माध्यमातूनच देवावर प्रेम करायचं. आपण देवाला प्रेम केल्यानंतर तो आपल्याला धावूनच येतो महाराज संकटी. दोन चार पावलं भगवान महादेवाकरता गडावर चढायला लागलात की संकट काळामध्ये हाच देवाधिदेव महादेव हजारो पावलं आपल्या दारी संकटात टाकत आपल्याला वाचवायला पळत येतो. संकट आलं की जवळची माणसं निघून जातात आणि जवळचा देव पळत येतो. हे लक्षात ठेवून कीर्तन ऐकली पाहिजे. आपण कीर्तनाला येताना आपल्याला ईश्वराने खूप दिलंय, खूप समाधान आहे आपल्या आयुष्यात. आता आनंद घेण्याकरता हे सगळं ऐकायचं, भजनाकरता वाङ्मयावरती साहित्यावरती प्रेम करत करत आयुष्य काढायचं, अशा मानसिकतेत आपण सगळे माझ्या समोर आहात. या भावनेनं मी कीर्तन सेवा करतोय. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
बरं, कीर्तनाला सगळ्या लेवलची लोक आहे, बालगोपाल आहे, तरुण मुलांची संख्या खूप आहे, तरुणांचं प्रमाण आहे चांगलं कीर्तनाला, महिला आहे, बुजुर्ग माणसं आहे. ही मुलं कीर्तनाला आली पाहिजे, तरुण मुलं. हा तरुणांचा उत्सव आहे. ज्ञानेश्वरी हा तरुणांचा ग्रंथ आहे. सोळाव्या वर्षात निर्माण झालेला धर्माचं कीर्तन ज्ञानोबारायांनी म्हणावं. किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन सिद्धीस येथ जे उरले. ज्ञानोबाराय म्हटले माझं काही नाही हो, माझं एक पाईक पण आहे, मी एक सामान्य सेवक आहे.
अनेक अपराध तो आहे जो मी गीतार्थ कवळूपाय ज्ञानोबाराय बोलतात. माझा अपराध आहे हा की मी गीतेसारख्या ग्रंथावर टीका करतोय, पण तुमच्याकरता हे केलं. वत्साचे नि ओरसे दुबते होय घर देशे, झाले पांडवांचे निमिसे जगदोद्धरण. बघा किती ओवी सुंदर आहे माझ्या मायबापांनो. गाय दूध देते वासरा करता, पण त्या वासराच्या निमित्ताने अख्खं घर तृप्त होतं, अख्ख्या गावापर्यंत ते दूध फिरतं. तशी गीता सांगितली अर्जुनाला, पण ज्ञानोबारायांनी तिचा विस्तार इतका गोड केला की ज्ञानोबाराय म्हणता हे तुमच्या उद्धाराचं माध्यम आहे, हे धर्माचं कीर्तन आहे, तुम्ही दररोज वाचा, दररोज गा. म्हणून तरुणांनी ते वाचलं पाहिजे, तरुण आले पाहिजे. नाही तर आता इथं ते येतही नाही, नाचतही नाही, गातही नाही. तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, तो इथं नाचला पाहिजे. नाचणारे अनेक आहे, पण काय करावी ती मोलाची माकडे, नाचता ती पुढे संसाराच्या. काय करावी ती मोलाची माकडे, नाचता ती पुढे संसाराच्या.
हो काय करावी ती मोलाची माकडे, नाचता ती पुढे संसाराच्या. काय करावी ती मोलाची माकडे, नाचता ती पुढे संसाराच्या.
काय करावी ती मोलाची माकडे, काय करावी ती मोलाची माकडे, नाचता ती पुढे संसाराच्या. हा काय करावी ती मोलाची
माकडे, नाचता ते पुढे संसाराच्या. काय करावी ती मोलाची माकडे, नाचता ते पुढे संसाराच्या.
कायम संसारात नाचणारी पोर आहे, काय उपयोग? मी अविवेकाची काजळी फेडून विवेक दीप उजळी, तर योगिया पाहे दिवाळी निरंतर. ज्ञानाचा दीप लावायचा असेल, अविवेकाची काजळी मिटवायची असेल तर नाचू कीर्तनाचे रंगी, तेव्हा ज्ञानदीप लावू जगी. तसा जगामध्ये प्रकाश होत नाही. एकाचं पेट्रोल, दुसऱ्याची गाडी, तिसऱ्याचा मोबाईल, चौथ्याचा बॅलेन्स, पाचवा बसायला माग, आणि चालले पोरगी पाहायला. अख्खं आयुष्य चाललं त्याच्यातच, ना ऍडजस्टमेंट, ना उपासना, ना काही. तरुणाचं जीवन भरकटलेलं जीवन आहे काही तरुणांचं. तुमचं भाग्य आहे इथं तरुण पोरं कीर्तनाला आहे, ती या वयात आहे. लग्न व्हायचे अगोदर आणि लग्न झाल्यावरही तरुणाईचा परमार्थ कीर्तनात असला पाहिजे, भजनात असला पाहिजे, सेवेत असला पाहिजे. कारण त्यांनी ऐकलं पाहिजे. आता त्यांना ऐकायला सुद्धा वेळ आहे. त्यांनी ऐकलं तर ते उद्याचे कोणाचे बाप आहे, कोणाचा मुलगा आहे, कोणाचा भाऊ आहे. आपल्याला अनेक भूमिका जीवनात निभावायला लागतात. आणि कीर्तन ही परंपरा अशी आहे जे सर्वस्वाचं दान माणसाच्या पदरामध्ये घालत असते. त्यामुळे आपण ऐकलं पाहिजे, तरुण मुलींनी ऐकलं पाहिजे.
आता कोणीही क्षेत्रात जा, लोकांच्या अपेक्षा चुकीच्या झाल्या. कीर्तनातूनही लोकांच्या अपेक्षा चुकीच्या झाल्या. वीस तीस टक्के कीर्तनात अशी माणसं येतात ज्यांना आपल्या कानाची चोचलीच पुरवही वाटतात फक्त. त्यांना ही ही हा हा मजा करायला कीर्तन आवडतात. अरे बाबा, हे त्याच्याकरताच जर असतं तर मला असं वाटतं हे सोशल मीडियावरचे माध्यम बंद पडले असते. याला मनोरंजन करावं वाटतं, त्यांना पवित्र ठिकाणी गर्दी करू नये. हे तुमच्या आणि माझ्या उद्धाराचं माध्यम आहे, आपलं भलं करणारं माध्यम आहे. आपण कुठं जाऊन काय स्वीकारावं हे कळलं पाहिजे ना. नापक नाहक अपेक्षा वाढल्या. ज्याच्या घरी एक एकर जमीन नाही, गुंठा नाही, त्याचे पोरीचं लग्न करावं लागलं की तो म्हणतो दहा एकर जमिनीचा मालक पाहिजे. अरे पण तुझ्याकडे किती आहे? काहीतरी तर सांभाळून घ्यावं लागेल ना आपलं, तसं दुसऱ्याचं पाहिलं पाहिजे. आपण मात्र त्याचा विचार करत नाही. तसंही आता कोण्या समाजात पोरी राहिले नाही. कोण्या समाजात पोरी आहे? जो भेटीन तो काय पा म्हणते, पोरगी पा म्हणते. पोरं पा म्हणणारे लोक मेले आता. आमच्या गावच्या एका पोरानं चाळीस पोरी पाहिल्या. चाळीस चाळीस पोरी पाहता पाहता हा चाळीसचा झाला. हे नाही ते नाही, हे नाही ते नाही, हे नाही ते नाही, चाळीस पोरी नापसंत केले त्यानं. आता हा चाळीसचा झाल्यावर चाळीस पोरीने याला नापसंत केलं, हा झाला पन्नासचा. आता पन्नासचा झाल्यावर कोणी म्हणे नो पोरगी पाहिले या, आता पोरगी पाहिले याही म्हणणं शोभत नाही, एखादी बाई पाहिले असंच म्हणावं लागेल ना. पन्नास वर्षाच्या माणसाला काही मुलगी दाखवायची असते काय? बाई झाली ती, वय झालं तिचं. आता तो जो भेटीन त्याला म्हणे काही करावं पण एखादी पोरगी पा. त्याचा एक दोस्त होता, त्यानं जे जरा आणलं जुळून, तो म्हणे पण मी पोरगी पाहतो पण हो म्हणशील ना रे, म्हणे मी पहिल्या फेरीत होकार देतो. कारण जी जिरली होती. आता पोरगी पाहायला गेला, मुलगी पाहता बरोबर त्यानं होकार दिला, मला मुलगी पसंत आहे. मुलगी पसंत आहे म्हणता बरोबर मुलाचे मामा, मुलीचे मामी, काकू, काका सगळ्यांनी होकार दिला. जाऊ द्या वयस्कर आहे पण घरची मालदार पार्टी, हरकत नाही. पण त्या पोरीची आई म्हणे काय झालं तरी चालेल पण मी याले तर माझी पोरगी देतच नाही. तो पोरीचा बाप म्हणे लग्न तुले करावं लागते की ते पोरी, ते हो म्हणते तुला काय झालं? ते बाई म्हणे काय झालं तरी चालेल पण मी त्याला पोरगी देत नाही. अरे पण झालं काय? ते बाई म्हणे तो मले बी पाहायला आलता, त्या अगोदरच्या चाळीस मध्ये मी होती. भरकटलेलं जीवन आहे सगळं. ज्यांना मिळतंय ते नकार देत आहे, ज्यांना मिळत नाही ती बिचारी कोणाची पोरगी करायला तयार आहे. चुकीच्या ठिकाणी चुकीच्या अपेक्षा प्रत्येक क्षेत्रात माणसाच्या वाढत गेल्या. व्यवहारांनी व्यवहारातलं जगणं लोकांनी परमार्थात आणलं. परमार्थातलं जगणं वेगळं आहे आणि प्रपंचातलं जगणं वेगळं आहे. परमार्थामध्ये जगलेलं आणि प्रपंचातलं जगलेलं समान समजू नका.
प्रपंचातलं जगणं वेगळं आहे. बऱ्याचदा आपल्याला सासरवाडी आवडत नाही, तिकडची माणसं आवडत नाही, तिकडं जावं सुद्धा वाटत नाही. बायको म्हणते तुम्हाला सासरवाडी किती आवडती असली तरी मला माझं माहेर खूप आवडतं, तुमच्याकरता नाही, माझ्या समाधानाकरता तुम्ही तिथपर्यंत चला. इच्छा नसते जायची पण जावंच लागतं. रामप्रसाद भाऊ, जावं लागतं याला प्रपंच म्हणतात. आणि पंढरपूरची वारी आली आणि घरची सगळी कामं राहिली, हे सगळं सोडून वारीला गेलंच पाहिजे, याला परमार्थ म्हणतात. हा फरक आहे प्रपंचातला. अहो काय लागतं प्रपंचामध्ये भरकटायला महाराज? सहज माणसं भरकटून जातात. कल्पना करा इथून.